अहो, आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिली किती मस्त असतात ना?
होय की, आजारी एक जण पडतंय आणि डाळ भात अख्ख्या घराला खावं लागतंय.
हॅलो, वायफाय कसं चालू करायचं हो?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.
ओ, किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय? उठा की जावा, भांडे घासा जावा.
का, कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानंच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. रामराम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
सुनी, धरे 10 रुपयाचं अद्रक, 10 रुपयाचं लसूण आणि 10 रुपयाची कोथिंबीर. जाण पटपट.
एक गोंधळ उडालेल रे.
काय?
कोणत्या पैशाचं अद्रक आणि कोणत्या पैशाचं लसूण आणू, सगळे मिक्स झाले.
राहू दे तू, आण माझी मॅन.
2 मिनिटं थांबा. गेले 2 दिवस झाले मी तुमच्यासोबत बोलत नाहीये. याच्यावर तुम्हाला काय बोलायचं आहे का नाही?
बोलायचं आहे की.
काय?
Thank you.
Mamma, ह्यांनी मला मारले.
जावाई, का म्हणून तुम्ही तसं करायला लागलात? आमची हिऱ्यासारखी करोड रुपयाची पोरगी आम्ही तुम्हाला दिली.
ती राहून द्या आता, करोड रुपयाची दिली का कशी दिली हे सांगा, वापस किती रुपयात घेतात?
माय, कमाल झाली ह्या जावायची.
सर, तुम्हाला एक प्रश्न विचारू काय?
विचारा की.
अकल मोठी असते का म्हैस?
अक्कल मोठी असते का म्हैस? म्हैस.
ते कस काय?
तुला अक्कल असती तर असला प्रश्न विचारलीच नसतीस.
वहिनी, ओ वहिनी.
बोला की भाऊजी.
घरातली साखर संपल्या, आईने साखर मागितल्या.
अहो भाऊजी, आमच्या पण घरातली साखर आजच संपल्या हो.
अगं, किती खोटं बोलतीस, तुझी जीभ झडून जाईल की. आजच सकाळी 5 किलो साखर आणलो की. जा दे जा साखर, कंजूस बाई कुठली, हं? सुने, तुला मी गॅरंटीने सांगतो, तुला इंग्लिश थोडी सुद्धा येत नाही.
ते कसं काय?
मी तुला इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं उत्तर तू इंग्लिशमध्येच द्यायचं.
हा, बर.
I love you.
जा की वक्ता तोंडाच्या.
त्या बघ, बोललीस का मराठीत?
जर समजा मी मेली तर तुम्ही काय करणार?
मी पण मरणार.
का बर?
माणसाला जास्त आनंद झाला की अटॅक येऊन माणूस मरू शकते.